असं आहे, तुम्हाला पण लहानपणीचे दिवस आठवले असतील ह्याच्यावरून. मंडळी नमस्कार, मी रोही तुमचं 23व्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला तर समजलं असेल आम्ही कुठे चाललोय आणि मी आज कोणाबरोबर जाते. कोणाबरोबर जाते हे समजलंच नसेल, कारण नवीन कोणतरी असतील माझ्यासोबत. कारण आज मी भेटणार आहे ह्यांच्या आत्तेला. तर तिकडे जाऊन त्यांची ओळख करून देईन. आता सुरुवातीला मी घरातून ब्लॉग चालू केलाय. तर आई पुढ्यात बसली. आई येतस काय गे?
नाही नाही नाही. <laughs> नाही.
नाही येतस का?
नाही, मग नाही बोलतो मग.
तर आईला नेणार होते, पण आई जरा बोलली की नाही, तब्येत नाही बरोबर, कारण काल पण आम्ही जरा गेलेलो बाहेर, तर त्याच्यामुळे ती बोलली नको, थकायला झालंय, तर आज नाही येत आहे. तर आता आम्ही जाणार आहोत नॅशनल पार्क. तुम्हाला समजलं असेल थंबनेलवरून आणि किंवा टायटलवरून पण. ह्या आधी पण मी गेलेले नॅशनल पार्कला, पण ते गेटवरून थोडा 5-10 मिनिटाच्या अंतरावर जाऊन बसून आलेले आणि व्हिडिओ केलेला तुम्ही बघितलातच असाल. पण आता जाणार आहे पुढे नॅशनल पार्कच्या एकदम शेवटच्या टोकापर्यंत गेलो तर जाणार आहोत. तर आता सुरुवातीला मी निघते घरातून, तर आई जाऊ ना,
जा जा.
तर चला आत्तेला आणि आत्याच्या मुलांना भेटूया. तर मंडळी फायनली आता आम्ही पोहोचलो आहे नॅशनल पार्कला. पण आधी सुरुवातीला ओळख करून देते आत्याची. आणि तर इकडे बघा, तर ह्या आहेत आत्ते.
आत्ती कोणाची आत्या पण सांगितले ना.
सांगितलं मी ह्यांची आत्या, आणि त्याच्यानंतर रवीना ताई आणि
हॅलो.
दादा. <laughs> तर तिकीट काढली आहे, तिकीट दाखवा. तर आता जाऊया पुढे, चेक करूया. आणि कुठे जाणार आहोत पहिलं, काय काय बघणार?
वाघ,
वाघ बघायचं आहे <laughs> म्हणजे प्राणी बघण्यासाठी आलोय.
सिंह, प्राणी बघणार ना आपण तिथे गेल्यानंतर.
तर आता बघूया.
ते ते बघणार.
ओके, तिकडे एक बोर्ड दिसतंय इकडे, तर ते जे जे दिसतील आता खरोखर दिसतायत की खोटे खोटे दिसतायत ते बघूया, तुम्हाला पण दाखवू. चला मी पहिला व्हिडिओ केलेला तेव्हा सुरुवातीचंच काहीतरी दाखवलेलं, पण मला अजून माहिती आहे की पुढे लेणी वगैरे पण आहेत ताई, तर तिथपर्यंत पण आपण पोहोचूया. ठीक आहे, चालेल.
चालेल.
चला हळूहळू थोडं थोडं काय काय दाखवते. तर इकडे आता आतमध्ये जायचं आहे नॅशनल पार्क फिरण्यासाठी. गाडी बघत होतो, बस होती तर बस थोड्यासाठी चुकली, तिथनं स्टॉपवरूनच रिटर्न गेली. रिटर्न म्हणजे आम्ही तिथे पोचेपर्यंत. आणि मग आता बाकीच्या गाड्या, प्रायव्हेट गाड्या बघत होतो, पण प्रायव्हेट गाड्या 2-3 ठिकाणीच फिरवत होत्या. आम्हाला जायचं आहे कान्हेरी गुफामध्ये, ते महत्त्वाचं होतं. म्हणून आता बघू काय, बसनेच जायचं ना आता.
ते आपल्याला खूप टाइम जाणार.
आपण गव्हर्नमेंटचा विचार करूया थोडा.
<laughs> तर आम्ही परत लाल डब्याने आम्ही फिरणार आहोत. तर आता पाठी एक बस आहे आलेली, तिकडनंच आली आहे कान्हेरी गुफावरून. तर आता बघूया ती बस परत रिटर्न फिरून तिकडेच जाते काय, नाहीतर मग पायी काय फिरायला जमेल ते फिरू, पण नक्कीच दाखवू काय असेल ते. चला बाबा, भेटला एकदा तो लाल डबा आणि सीट पण भेटली ना. चला आता डायरेक्ट तिकडे जाऊनच दाखवूया कुठे जातोय तिथे, काय माहित नाही एवढं, पण डायरेक्ट तिकडे गेल्यावरच दाखवू. तर फायनली आम्ही पोहोचलोय कान्हेरी लेणीच्या इकडे. तर आता वरतीच चालत जायचं आणि पाठी बघा आमचे वरती इकडे बसलाय भाऊबन, आपले भाऊबन बसले आहेत. आता खूप सारे ते माकडं पण दिसतील आणि इतर पण प्राणी असतील. आता काय माहिती नाही प्राणी म्हणजे जिवंत असतील, सजीव असतील की निर्जीव असतील.
ते गेल्याशिवाय बघ समजणार कसं आपल्याला ना.
तर हा आता सर्वांनी बघा कसे रेडी आहेत उन्हामध्ये फिरायचं म्हणून टोप्या वगैरे घालून. आणि आत्याने मस्त टोपींची सोय केली, आता आत्यामुळे टोप्या भेटल्यात. तर आता जाऊया वरती, चला.
हा चला.
हा मॅप आहे, पण एवढं फिरणार आहोत आपण
नाही एवढं नाही, जेवढं शक्य होईल तेवढं.
वाटत नाही एवढं फिरू, पण जेवढं शक्य होईल तेवढं आपण फिरूया. चला तर खूप मस्त मस्त तिकडे वरती बघा, खूप मस्त मस्त असं दिसतंय. इकडे पण मोठे मोठे असे सर्व दगड.
या. कुठला रस्ता आहे हा?
हा माझ्या मते एक खालून रस्ता होता, जसा हा आपण डायरेक्ट ओपनली आलो ना तसं मस्त असं गुफेतून यायचा रोड आहे, पण मस्त वाटलं येताना जरा.
मागे बघा अजून.
बघून वाटत नाही, बघून वाटत नाही.
हा
मस्त वाटलं असं.
आई
भारी वाटलं, पण आतमध्ये खूप काळोख असा नव्हता, थोडं दोन्ही साईडने दिसणारे असं आहे, मस्त आहे पण.
हो हो, काळोख आहे हा. सोनू कसं रे सोनू, तिकडून ना आम्ही उलट करू म्हणलं का सोनू, मी कळलं काय ते, अरे तिथून यायला पाहिजे होतं आम्ही.
पण तुम्हा लोकांना कळलं नाही की ते पाणी जायचे रस्ता आहे तो.
नाही नाही नाही, हे जायचंच आहे.
यायचं आहे सोनू रस्ता, सोनू रस्ता यायला जायचा आहे ते. पण मी माझं बोलण्याचा उद्देश काय आहे, येताना खालून यायला मग काय नव्हतं, आम्ही वरून खाली गेलो.
चला आता ह्या स्पॉटवरून आपण जाऊया. तिकडे शिड्या दिसते, तिकडे तिकडनं वरती इकडे जायचं आहे. तर तिकडे मी, आत्या आणि दादा जाते, तर ती दोघं पुढे झाली आहेत, मी पण आता जाऊन येते. असं बघायला गेलं ना तर खूप काय काय बघण्यासारखं आहे, पण आपल्याकडे एवढा टाइम पण नाही.
हा हा हो हो, टाइम नाही बरोबर. हा बघूया.
आपण लांबूनच बघूया काय.
हा हा
चला.
चालेल, वरती एकदा पॉइंटला, वरच्या पॉइंटला जाऊन येऊया फक्त. चला वरची हवा खाल्ली आता जास्त झाली ना.
हो हो, नाही खूप दमायला झालं.
भरपूर.
हा तर आता खाली जाऊया आणि थोडं काय आणलंय आपण टिफिन असा, तो थोडा खाऊया.
हा चालेल.
तर आता हा गड आम्ही आता उतरतोय खाली. चला आत्याने मस्तपैकी पावभाजी आणली आहे, परत सँडविच आणलंय आणि कॅन्टीनमध्ये आलोय त्यामुळे ही बटाटा भजी बाहेर खाणार होतो, पण माकड खूप होते ना, तर माकड खूप जणांना खायला देत नव्हते.
हो तिकडे म्हटल्यानंतर ते घेऊन जात होते म्हणजे आपण जे खातो ते घेऊन जातात ना.
हा माकड, तर त्यामुळे म्हटलं इथेच खाऊया म्हणून आत्याने मस्तपैकी सर्व सोय केलेली, प्लेट वगैरे, ग्लास वगैरे, पाणी वगैरे सर्व काही आणलं नाही, कांदा पण आणलं नाही. हा चला पटकन आता खाऊया.
ए बाबू, काय काय
इकडे बघा हा, आता कसे माकडं पाणी पित आहेत. पाईप थोडा हे आहे, क्रॅक आहे, तिथनं कसं बघा पाणी पितोय बिचारा. आता थोडं खाल्लेलं आणि त्याच्यानंतर जरा बसलेलो मस्त शांत ठिकाणी. पण आता म्हटलं टाईम झाला आमचा घरी जाण्याचा. घरी जाण्याचं असं नाही, पण थोडं म्हटलं खालचं पण बघूया, कारण आलो तेच डायरेक्ट वरती आलो आणि आता खाली जाणार आहोत. तर डायरेक्ट आता खाली जाऊन बसायचं की काय फिरायचं ते आम्ही बघू ना, डिसाईड करूया.
हा, डिसाईड करूया.
तर आता बस पकडूया, बस पकडूनच जाऊया ना.
हो.
तर चला बस पकडूया आणि आपल्या लोकेशनला जाऊया जिथे आपण स्टार्टिंग केली. इकडे आता बससाठी आलो आणि बससाठी लाईन बघा कुठे आहे, तिथपर्यंत लाईन आहे आणि आम्ही शेवट आहे. आणि बस बघा इकडे उभी आहे, तिथे थांबली आहे. आता किती वेळ लागेल काय माहिती नाही, पण येईल लगेच वाटतं.
आता बसमध्ये उतरलोय आणि मगाशी खाल्लं, पण थोडं असं थंड वाटण्यासाठी ते कलिंगड वगैरे घेतोय. पण इथे बघा कसं चटपटीत सगळं काय काय लावलेलं आहे. काकडी, भुईमुगाच्या शेंगा, बोरं, छोटी कैरी, सफरचंद. ह्याला काय बोलतात?
हे कैरी कैरी हे काहीतरी खायचंच आहे ते.
ह्याला काय बोलतात?
त्याला नाव काय ताई, ह्याला नाव काय आहे?
Star fruit.
Star fruit.
Star fruit. Okay. इकडे बघा वेगवेगळं वेगवेगळं चिंच, पेरू
मीडियम, तिखट नको.
आणि काय भेल पण घेतली काय?
हा, भेळ घे.
हा हा.
भेळ घेतली. तर आता इकडे भेळ आणि कलिंगड ना.
कोणाला दाखवलं नाही कलिंगड.
नळ्या लहानपणी अशा नळ्या खूप खाल्लेलं. आता ह्या आत्याने आणलं नाहीत, हा घेतलं नाही. आत्ते आवडतात?
हा हा, मला खूप आवडतं. आम्ही लहानपणी म्हणजे शाळेत असताना ना गावी मस्त आहे.
हां,
म्हणजे ते पाच हा हा असं एवढं म्हणजे ती वेगळीच असे होती होती मजा.
असं बोटाला लावून.
हे बघ असं असं.
म्हणजे तुम्ही शाळेत असताना पण होते, आम्ही शाळेत असताना पण होते.
हा हा होती हो ना हो. म्हणजे काय हे काय
हे बघा कशा लहान मुलासारख्या. काय वय तुमचं आणि काय तुम्ही करताय.
अरे मग अजून पुढच्या पिढीला पण ह्या नळ्या आहेतच, अजून काय संपणार नाहीत त्या.
<laughs> मग काय.
<laughs> ती पण मजा असते ना ते हे.
हा, टेस्ट तीच राहिली आहे काय अगोदर सारखी?
नाही नाही नाही, टेस्ट बदलले.
नाही ना?
पहिले खूप एवढी छान आहे म्हणजे सांगू शकत नाही एवढी टेस्ट त्याला छान होती. आता नाही, थोडं जरा पचपचीत वाटतंय. हे काय मजा येत नाही खाताना.
हां हां हां, चालेल, मी पण बघते खाऊन.
मला असं हे बघ बरोबर बदलली. इकडची काढून टाकते आणि एवढी खाते.
मस्त आहे.
कोणाला सांगतोय आता?
तुम्हाला पण लहानपणीचे दिवस आठवले असतील ह्याच्यावरून. आज आपण आल्यापासून नुसत्या खातोच आहे.
मग आता आपण काय करायचं नाही, बसून आता एवढ्या वेळ बसणार, मग थोडं आता आपलं अंताक्षरी तरी खेळूया ना. इथे तसं प्रत्येकजण खेळतात ना तिकडे ग्रुप ग्रुपने, आपण पण थोडं अंताक्षरीने खेळूया ना थोडीशी.
अंताक्षरी. हां, पण इकडे बघा, इकडे बघा, झोपली आहे कशी.
ती आता कंटाळली आहे ना, तेच ना.
हां, तर इकडे ताई थोडी बोली खूप चालून चालून थकायला झालंय.
एवढे थक.
तर आता थोडा वेळ म्हणून बसलेलो इथे सावलीत येऊन मस्तपैकी एकदम वरती बघू शकता, मस्त आहे. तर तिथे बसलो आहोत आणि आता थोडं हे आठवलं म्हणून खातोय, आणलेलं बाहेरून. आणि आता हे खाल्ल्याच्या नंतर अंताक्षरी बोलतायत खेळू. तर अंताक्षरी बघू दाखवली तर, कारण कॉपीराईट पडू शकतो. तर दाखवलं तर दाखवेन. थोडा वेळ गप्पाच मारूया जरा, खूप दिवसांनी भेटलो होत ना, मग गप्पाच मारतो आम्ही.
हा ठीक आहे, ठीक आहे, बघूया. हा ठीक आहे, चालेल. हा.
आणि आता चला हे खाते. तर मंडळी जरा वेळ बसलेलो आणि त्याच्यानंतर ना इकडे ही एक सायकल दिसली मला. तर छोटी मुलगी चालवत होती. तर हे काका जे आहेत त्यांनी सांगितलं की एक राऊंड मारू शकता बोलले, तर thank you काका. तर आता मी एक राऊंड मारून दाखवते. खूप वर्षांनी मी सायकलला हात लावणार आहे, बघूया जमते काय ती.
नाही नाही, बस बस, खाली नाही नाही नाही, बस.
जातेस का बाईच्या इथे?
नाही नाही.
हा बस झाला ना, बघ तू किती गेलाय ते.
चलो अंकल, thank you, thank you बेटा.
हां, thank you बाळा.
चलो बाय. तर आते कशी चालवली?
आणि खरंच खूपच म्हणजे वाटत होती काय नाही, म्हणजे अशी वाटत होती तू आता नाही चालू शकत नाही, पण का राजा बाब <laughs> हिंदीमध्ये नाही छान.
नाही चालवणार ना? <laughs> तर खूप वर्षाने, म्हणजे खूपच वर्षाने, हां लग्नाच्या आधी 4-5 दिवस ना आधी माझ्या भावाची एक सायकल होती, पण ती गेअरची होती आणि गेअरची सायकल मी कधी चालवलेली नव्हती, पण ती पण चालवलेली मी हळूहळू हळू करून.
हां हां हां.
आणि आता पण लग्नानंतर आता 7-8 महिने झाले तरी पण येते म्हणजे.
नाही नाही, खूप छान चालवली खरं सांगते.
चला मिस्टर, स्कूटी तयार ठेवा आता.
हा मग बरोबर.
<laughs>
हा
चालेल, चला आता थोडा वेळ आराम करूया ना आणि मग निघूया.
हो हो, आराम करूया, बसूया. हां हां.
सायकलवरून डायरेक्ट मेट्रोमध्ये आलो. AC जरा भेटलं, बरं वाटलं ना AC मध्ये. आता प्रत्येकजण आपापल्या घरी जातोय, तर ह्यांना मी बाय करते कारण मी लवकर जाणार आहे, उतरणार आहे. तर चला बाय, परत भेटूया.
बाय बाय. हा, परत.
तर दादा तिकडे बसले, बाय. तर चला मी आता डायरेक्ट घरी जाऊनच काय बोलायचं किंवा व्हिडिओ एंड असेल तो घरी जाऊनच करेन. चला मंडळी, नॅशनल पार्कवरून डायरेक्ट मी आले मावशीच्या घरी, कारण नॅशनल पार्कवरून दुपारीच आले, लवकर आले 3-3:30 वाजता, आणि त्याच्यानंतर झोपले. आणि नंतर मग मी आणि आई डायरेक्ट भांडूपला आलो मावशीच्या इकडे. तर आता मावशी बसले इकडे आणि पाठीमागे मावशीची मुलगी पूजा आणि इकडे काका आहेत. तर आता मावशी चल bye bye.
Hi bye.
Bye काका, बाय पूजा.
बाय.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा होता 23वा ब्लॉग. आता भेटूया 24व्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि इकडे बघा मिस्टर पण आले आहेत गावावरून Mumbai ला आणि त्यांचे मित्र.